त्या बैलगाड्यावाल्याला त्रास झाला नाही पाहिजे. तिथं नंबर टाकतात विजेत झाल्यावर.
सुटला 45 आणि चौघात लढत चालू आहे. मगाशी सुंदर गाडी पळाली. अण्णा शेठ गाडगे पाचोडकरांच्या भद्राची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र. त्याबद्दल ड्रायव्हरला अण्णा शेठ गाडगे पाचोड यांच्याकडून ऑनलाईन 500 बक्षीस आहे. अतिशय सुंदर आणि ऋषी ड्रायव्हर कुळकजायकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 45 चा निकाल.
महाराज, लावा. ध्यान ठेवा, शिका.
45 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून झाली गाडी. हर हर महादेव प्रसन्न आकाश लोटे वेळद यशराज राजपूत छत्रपती संभाजीनगर ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या ऋषी ड्रायव्हर कुळकजायकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सोडा बुवा 46.